S S C G D भरती दोन हजार चोवीस पंचवीसची लेखी परीक्षा चार फेब्रुवारीपासून ज्या पेपरला या ठिकाणी स्टार्ट होत आहे. तर एस एस सी जी डीचा ह्या वर्षी जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ किती जाणार आहे, ह्या वर्षी आपल्याला सिलेक्शन घेण्यासाठी किती मार्क या ठिकाणी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना घ्यावं लागणार आहे जेणेकरून आपलं सिलेक्शन होणार आहे. S C S T O B C E W S open पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवारांना S S C G D भरतीमध्ये ह्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये आपल्याला किती मार्क घ्यावं लागणार आहे जेणेकरून आपलं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अंदाजे कट ऑफ यावर्षी किती जाऊ शकते याबद्दल, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की आपल्याला यावर्षी पेपरामध्ये किती मार्क घ्यावं लागणार आहे. ज्यांचा सुद्धा पेपर चार फेब्रुवारीपासून आहे तर तुम्हाला एक या ठिकाणी अंदाज लागणार आहे की आपल्याला या ठिकाणी पेपरमध्ये किती मार्क घ्यावं लागणार आहे जेणेकरून आपल्या या ठिकाणी S S C G D भरतीमध्ये दोन हजार चोवीसच्या सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तर याबद्दलच माहिती सांगणार आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखडे तुमचा सर्वांचा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जास्त करून S S C G D भरतीच्या रिलेटेड आणि दहावी बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, S S C G D मध्ये यावर्षी आपल्याला सिलेक्शन घेण्यासाठी किती मार्क घ्यावं लागणार आहे. ऐंशी प्रश्न परीक्षेला विचारले जाते, एका प्रश्नाला दोन गुण असते, एकशे साठ मार्काचा पेपर आहे, ऐंशी प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग जे आहे एक बटा आठ या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग एक लक्षात ठेवा. तर S S C G D भरतीमध्ये जर आपण यावर्षी कट ऑफचा जर पाहिलं, यावर्षी कट ऑफ किती जाणार आहे, तर मी तुम्हाला सर्वात अगोदर एक सांगून देतो. जेव्हा दोन हजार एकवीस बावीसचा जो पेपर होता तो एकदम हार्ड होता, एक लक्षात ठेवा. दोन हजार एकवीस बावीसचा जो पेपर झाला होता एस एस सी जी डीचा, तर तो एकदम हार्ड होता आणि त्यामध्ये जर पाहिलं आपण तर कट ऑफ सुद्धा खूप कमी त्या ठिकाणी गेला होता. ठीक आहे, त्यानंतर दोन आता ही दोन हजार तेवीस चोवीस ची भरती झाली, ज्या मुलांचं सिलेक्शन झालं तर पेपर एकदम सोपा होता. दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये पेपर एकदम सोपा होता, त्याच्या कारणानं जे कट ऑफ आहे महाराष्ट्राचा एकशे वीसच्या वर तर पुरुष उमेदवारांचा पोहोचला आणि महिला उमेदवारांचा जो कट ऑफ आहे हा एकशे दहा पर्यंत या ठिकाणी चालला. ठीक आहे, तर पेपर सोपा होता, तर पेपर सोपा होता हे त्याचा जे विद्यार्थी मित्रांनो परिणाम आहे. त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग सुद्धा कमी होते, भरपूर मुलांनी तुक्के मारून दिले त्या ठिकाणी, त्या मुलांचे मार्क वाढले आणि नॉर्मलायझेशन मध्ये मुलांचे दहा दहा मार्क त्या ठिकाणी वाढले. ठीक आहे, तर एवढा कट ऑफ ह्याच्या कारणानं गेला, हे कारण आहे या ठिकाणी कट ऑफ वाढण्याचे. ठीक आहे, आणि याच्या अगोदर जर पाहिला आपण दोन हजार एकवीस बावीसचा जो दोन हजार एकवीस बावीसचा जो पेपर तुम्ही पाहिला तर एकदम तो हार्ड होता आणि त्यावेळेस सिलेक्शन जे खूप कमी मार्कावर मुलांचं सिलेक्शन झालं होतं. म्हणजे सांगायचं तेवढं जेवढा पेपर कठीण येणार आहे तेवढा कट ऑफ जे विद्यार्थी मित्रांनो हा कमी जाणार आहे महाराष्ट्रात, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, जेवढा सोपा पेपर येणार आहे तेवढा कट ऑफ या ठिकाणी वाढणार आहे महाराष्ट्राचा, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आपण आपल्या महाराष्ट्राचा जर पाहिलं ह्या वर्षी जर पेपर दोन हजार तेवीस चोवीस सारखा पेपर जर आला या वर्षी एस एस सी जी डीचा तर जो कट ऑफ जाणार आहे, तर पहा महिला उमेदवारांचा मी तुम्हाला कट ऑफ सांगून देतो. तर महिला उमेदवारांचा जो कट ऑफ जाणार आहे, पेपर जर ह्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस सारखा जर आला त्याच्यासारखाच पुन्हा, तर या ठिकाणी cut off या ठिकाणी जाणार महिला उमेदवारांचा. ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे असाल तर एकशे साठ सात पर्यंत सिलेक्शन होणार आहे. ओबीसी कॅटेगरीच्या महिला उमेदवार असाल तर एकशे सात पर्यंत तुमचं सिलेक्शन होऊन जाणार आहे. एस सी कॅटेगरीच्या महिला उमेदवार असाल तर एकशे दहा पर्यंत तुमचं सिलेक्शन होऊन जाणार आहे. एस टी कॅटेगरीच्या महिला उमेदवार असेल तर शहाण्णव मार्कावर तुमचं सिलेक्शन होऊन जाणार आहे. ओपन कॅटेगरीच्या महिला उमेदवार असाल तर एकशे दहा मार्कावर आपलं या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाणार आहे. तर एवढा सेफ झोन या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर पुरुष उमेदवारांसाठी जर पाहिलं आपण तर पुरुष उमेदवारांना एकशे एकोणीस मार्क घ्यावं लागणार आहे. एस सी कॅटेगरीचे जर तुम्ही असाल तर एकशे एकोणीस मार्क आपल्याला घ्यावं लागणार आहे, तेव्हा कुठं आपलं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जे एस टी कॅटेगरीचे असाल तर एकशे दहा मार्क आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. एकशे दहा मार्क आपल्याला घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आपल्या या ठिकाणी फायनल सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाणार आहे. ठीक आहे. आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे जर असाल तुम्ही तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एकशे साठ पैकी एकशे बावीस मार्क घ्यावं लागणार आहे, एकशे बावीस ते वीस, तेव्हा कुठं आपलं सिलेक्शन होणार आहे. आणि ओबीसी कॅटेगरीचे असाल तर एकशे एकवीस मार्क तुम्हाला या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. आणि ओपन कॅटेगरीचे जर असाल तर ओपन कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांना एकशे चोवीस मार्क या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. एस सी आणि ओबीसी कॅटेगरीचा जो कटाप हा सारखाच लागतो, फक्त दोन मार्काचा फरक तुम्हाला पाहायला भेटते पहिला कटाप लिस्टमध्ये आणि दुसऱ्या कटाप लिस्टमध्ये. ठीक आहे. ओबीसी आणि एस सी हे सोबतच चालते, फक्त दोन मार्काची गॅप असते. मागच्या वर्षी सुद्धा असंच या ठिकाणी पाहायला भेटलं होतं, एक लक्षात ठेवा. तर एस सी आणि ओबीसीचा जो कटाप आहे हा सारखाच असते, फक्त दोन मार्काचा फरक असते, दोन ते तीन मार्काचा, तर सारखाच लागते एस सी ओबीसीचा कटाप. ठीक आहे. ओबीसीचा फक्त एक दोन मार्काने जास्त लागते आणि एस सीचा थोडा एक दोन मार्काने कमी लागते. ठीक आहे. त्याचबरोबर हे एवढे मार्क जर असेल तर आपल्याला जे बी एस एफ झालं, सी आर पी एफ झालं, ह्या पद आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला जर समजा एकशे तीसच्या वरचा जर मार्क असेल तर तुम्हाला जे सी एस एफ झालं, त्याचबरोबर एस एस एफ तुम्हाला भेटणार आहे, एस एस बी भेटणार आहे किंवा मग I T B P तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे. तर ह्या चार तीन ते चार पोस्ट तुम्हाला भेटणार आहे एकशे तीसच्या वरचा मार्क तुम्हाला पुरुष उमेदवारांना असेल तर. ठीक आहे. आणि महिला उमेदवारांना जर एकशे वीस पर्यंत मार्क असेल तर महिला उमेदवारांना सी एस एफ झालं, एस एस बी झालं, एस एस एफ झालं, अशा पद जे या ठिकाणी महिला उमेदवारांना भेटणार आहे. ठीक आहे. तर जेवढे या ठिकाणी जास्त तुमचे मार्क असणार आहे तेवढे चांगलं तुम्हाला पोस्ट या ठिकाणी भेटणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर एवढाच जे आहे सेफ झोन या ठिकाणी असणार आहे, एवढाच कटाप या ठिकाणी जाणार आहे जर पेपर मागच्या सारखा जर आला तर. ठीक आहे. तर ह्यावेळेस जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो एवढे मार्क असेल तर आपलं सिलेक्शन होऊ शकते जर समजा दोन हजार तेवीस चोवीस सारखा जर पेपर उतरला तर. ठीक आहे. आणि मला असं वाटते विद्यार्थी मित्रांनो, माझा जो एक अंदाज आहे तर ह्या वर्षी कटऑफ सुद्धा जाऊ शकते, एक लक्षात ठेवा. मी त्याचं एक कारण सांगतो. तर ह्या वर्षी पेपर जर त्यांनी जे विद्यार्थी मित्रांनो हार्ड काढला तर ते कटऑफ त्या ठिकाणी जाऊ शकते, एक लक्षात ठेवा. आणि ह्यावेळेस मला माझा एक असा अंदाज या ठिकाणी लागत आहे तर ते पेपर हार्ड सुद्धा या ठिकाणी काढू शकते. ठीक आहे. त्यांना म्हणजे एक असा एक अंदाज भेटला, जेव्हा दोन हजार जेव्हा दोन हजार एकवीसची भरती झाली होती तर दोन हजार एकवीस बावीसची जेव्हा भरती झाली होती तर त्यावेळेस त्यांना एक असा अंदाज त्यांना लक्षात आला, जे पेपरवाले राहते कटऑफवाले राहते, तर त्यांना एक असं समजलं की बा कटऑफ जास्त या ठिकाणी, त्यांना असं वाटलं की आपण जे पेपर एकदम या ठिकाणी हार्ड केलेला आणि कटऑफ या ठिकाणी एकदम वाढलेला आहे. तर त्यांनी म्हणून जे दुसऱ्या भरतीमध्ये त्यांनी काय केलं तर दुसऱ्या भरतीमध्ये त्यांनी पेपर सोपा केला दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये. ठीक आहे. आता पेपर त्यांनी सोपा केला तर त्याचा जो परिणाम आहे ह्या कटऑफवर पाहायला भेटला.
पेपर सोपा त्यांनी काढला तर या ठिकाणी जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ वाढून घेतला गेला एकदम, म्हणजे लयच वाढला ह्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसचा जो कट ऑफ आहे हा जास्त कट ऑफ या ठिकाणी गेलेला आहे, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. तर ह्या वर्षी जर विद्यार्थी मित्रांनो माझा एक असा अंदाज आहे की ते जे पेपर कठीण सुद्धा काढू शकते, त्यांना त्यांना ते रिपोर्ट या ठिकाणी गेलेला आहे की बा कट ऑफ एवढा हाय या ठिकाणी ह्या वर्षी गेलेला आहे, तर ते काय करू शकते, एक तर जे पेपर जे प्रश्नाची जे लेवल आहे जे विद्यार्थी मित्रांनो ते वाढू सुद्धा शकते, एक लक्षात ठेवा, आणि पेपर ते ह्या वर्षी हार्ड सुद्धा थोडा करू शकते, ठीक आहे. तर याचाच मी तुम्हाला एक उदाहरण सांगून देतो. S S C M T S हवालदारचा याच्या अगोदर पेपर सोपी यायचा, तर तो त्यांनी एकदम हाय म्हणजे खतरनाक पेपर त्या ठिकाणी त्यांना त्यांनी जे कट ऑफ त्याचा जे विद्यार्थी मित्रांनो पेपरचा जो लेवल आहे तो एकदम वाढून त्यांनी दिला, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. जो S S C M T S हवालदार याच्या अगोदर सुद्धा दोन हजार तेवीस चोवीसला जे S S C M T S हवालदारची भरती निघाली होती, दोन हजार तेवीस चोवीसच्या अगोदर एक एस एक जे विद्यार्थी मित्रांनो S S C M T S हवालदारची निघाली होती आणि हे दहावीच्याच लेवलवरची आहे, ठीक आहे. हे दहावीच्या बेसवरचीच भरती S S C M T S हवालदारची. तर त्यावेळेस पहिले कट ऑफ पेपर सोपा होता, तर कट ऑफ त्या ठिकाणी जे कमी गेला होता. तर त्यांनी काय केलं, आता आता जे विद्यार्थी मित्रांनो S S C M T S हवालदारचा paper झाला, तर तुम्ही S S C M T S हवालदारचे paper पाहायचा, एकदम जे विद्यार्थी मित्रांनो कठीण पेपर त्यांनी काढलेला आहे, ठीक आहे. पेपर कठीण काढला, एकदम पेपर कठीण काढला, तर त्याचा जे विद्यार्थी मित्रांनो त्याचा परिणाम जे आहे ह्या ठिकाणी कट ऑफवर पाहायला भेटणार आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. तर त्यांनी जे ह्या परीक्षेमध्ये पेपरची लेवल वाढवली आहे, तर S S C G D मध्ये सुद्धा होऊ शकते की ते थोडी ना थोडी फार जे लेवल या ठिकाणी वाढू शकते. आणि पेपर जर कठीण आला विद्यार्थी मित्रांनो तर कट ऑफ खूप या ठिकाणी कमी घसरणार आहे, दहा दहा वीस वीस मार्कांना कट ऑफ या ठिकाणी घसरल्याशिवाय राहणार नाही, एक लक्षात ठेवा. पेपर जर एकदम त्यांनी हार्ड काढला तर, ठीक आहे. तर एवढे आपल्याला मार्क घ्यावं लागणार आहे. तर तुम्हाला एक अंदाज लागला असेल की आपल्याला किती मार्क घ्यावं लागणार आहे. ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या साठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.